D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वसमत तालुक्यातून एक मोठी राजकीय घडामोड समोर आली आहे. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि वसमतमधील प्रभावशाली नेतृत्व डॉक्टर मारोतराव क्यातमवार यांनी अखेर काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशाची औपचारिक घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत व आमदार संतोष बांगर साहेब आणि तालुका प्रमुख राजू दादा चापके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. डॉक्टर क्यातमवार यांच्या प्रवेशामुळे हिंगोली जिल्ह्यात व वसमत तालुक्यात शिवसेना शिंदे गटाला मोठा राजकीय बळकटी मिळाल्याचे मानले जात आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते, हा प्रवेश काँग्रेससाठी केवळ वसमतपुरता मर्यादित नसून आगामी विधानसभा निवडणुकांवर देखील याचा परिणाम होऊ शकतो. या दरम्यान, या घडामोडीनंतर वसमत आणि परिसरात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.